नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. भव्य नागरी सत्कार. नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा नायगाव, धर्माबाद, उमरी, बिलोली, देगलूर, मुखेड या तालुक्यातील कुरेशी बिरादारी यांच्याकडून दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी नरसी तालुका नायगाव खै येथील पटेल फंक्शन हॉल या ठिकाणी भव्य असा नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नायगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषदचे माजी सभापती सय्यद रहीम शेठ, ॲडव्होकेट रहमान सिद्दीकी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष श्री भास्करदादा बेलवंडे, पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर, पत्रकार गोविंद नरसीकर, नीलकंठ जाधव, तानाजी शेळगाव, आमचे मराठवाडा संपादक रघुनाथ सोनकांबळे व या सत्कार सोहळ्याचे आयोजक हाजी रहीम कुरेशी नायगावकर, नवाज कुरेशी, खाजा मैनुद्दीन साहब कुरेशी, सलीम नबी साहब कुरेशी, अहमद कुरेशी, मैनुद्दीन कुरेशी, राशीद कुरेशी बिलोली, मखदूम सदर साहब कुरेशी देगलूर, ताहेर अन्नुमिया कुरेशी मुखेड, आसिफ अहमद कुरेशी, शफी मस्तान कुरेशी धर्माबाद यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या सत्कार सोहळ्यास नायगाव, धर्माबाद, उमरी, बिलोली, देगलूर, मुखेड या तालुक्यातील कुरेशी बिरादारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन रघुनाथ सोनकांबळे यांनी केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी मराठवाडा विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.